नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला त्याच योजनेवर आहे. योजना कुठलीही, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि आता सध्या जो प्रश्न मला येतो आहे, माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर पण मला पर्सनलला पण मेसेज येत आहेत आणि त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा बरेच प्रश्न आहेत. पण त्यातल्यात सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, ज्या विषयावर मी आज तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगते, तो म्हणजे आहे ताई आठवा हप्ता कधी येणार आहे? ताई आम्हाला जानेवारीचे पैसे मिळालेले नाहीत, आम्हाला ऑगस्टचे पैसे मिळालेले नाहीत. किंवा मग सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी मगाशी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आठवा हप्ता कधी येणार ते सांगा, आठवा हप्ता कधी येणार ते सांगा, हा एक प्रश्न सध्या खूप मला येत आहे. तर आज त्याच विषयावर मी जरा बोलणार आहे. ॲक्च्युली मी लाईव्ह का घेत नाहीये, मला <coughs> लागलाय खोकला, त्याच्यामुळं मध्ये बोलता बोलता ना गॅप होतो आणि ते बरोबर नाही वाटत, मग म्हणून मी लाईव्ह घेतली नाही. काल पण नाही घेतली आणि आजही नाही घेतली. पण आज म्हणलं कसं थोडं व्हिडिओ आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगूया की आठव्या हप्त्याची काय अपडेट आहे. सध्या तरी बघा, आठवा हप्ता तुम्हाला या महिन्यात येणार आहे. तो म्हणजे जसं आता मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मागच्या महिन्यामध्ये किंवा जानेवारीचा जो हप्ता होता सगळ्यांनाच माहिती आहे कधीपासून सुरुवात झाली होती. साधारण 25 तारखेपासून आपल्याला 24 ते 25 तारखेपासून आपल्याला पैसे यायला सुरुवात झाली होती आपल्या अकाउंटमध्ये, बरोबर. हे जानेवारीचं सांगितलं मी, ही जी माहिती सांगितली ती तर आहेच, पण तरी सुद्धा जर आज कोणाला 21 तारखेला पैसे यायला सुरुवात झाली असेल तर नक्की मला अवश्य कमेंट करून या ठिकाणी सांगायचं आहे. तसंच आत्ता सुद्धा होणार आहे. जानेवारीचा हप्ता जसा आला तसंच आपल्याला येईल. साधारण 24 ते 25 पासून या महिन्यात म्हणजेच फेब्रुवारीचा आठवा हप्ता येण्यास सुरुवात होईल. आणि तुम्हाला माहिती आहे की जो जेव्हा आठवा हप्ता यायला सुरुवात होईल किंवा जेव्हाही तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होतात तेव्हा सकाळपासून येतात ते, दुपारी संध्याकाळी येत नाहीत, सुरुवात सकाळपासूनच होते. आणि पहिला मेसेज तर सगळ्यात अगोदर आपल्यालाच येतो, कारण आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, तुम्हाला माहिती आहे जवळपास 650 महिला आपल्या ग्रुपमध्ये जॉईन आहेत. तर तिथून आपल्याला साधारण 7:30 8:30 वाजता पैसे अकाउंटला जमा झाले की आपल्याला मेसेज यायला सुरुवात होते की ताई पैसे आलेले आहेत आम्हाला म्हणून. आज तारीख आहे 21 फेब्रुवारी. तर बघा आता राहिले फक्त 2 दिवस बाकी, म्हणजे 22 आणि 23. आलं लक्षात? 22-23 जर आपण 2 दिवस सोडले तर साधारण 24 पासून किंवा 25 पासून पुढे 28 पर्यंत आपल्याला पैसे येऊ शकतात. माझ्या माहितीमध्ये असं आहे की मागच्या महिन्यात तर महिलांना 31 तारखे 1 तारखेपर्यंत सुद्धा पैसे आले होते. आता ह्या महिना जो आहे तो फक्त 28 दिवसांचा आहे, म्हणजे 28 तारखेला हा महिना संपतोय. तर मला असं वाटतंय बहुतेक पुढं 1-2 दिवस अजून चालू राहतील पैसे, पण साधारण आपल्याला 24 पासून पुढे पैसे यायला सुरुवात होईल. काळजी करू नका. बऱ्याच महिलांचे बऱ्याच महिलांचे मला प्रश्न होते की ताई पैसे अजून आलेले नाहीत, आलेले नाहीत, वितरण चालू झालं आहे का? तर अजून आलेलेच नाहीयेत पैसे, म्हणजेच अजून 8वा हप्ता आलेला नाही. तर लवकरच तुम्हाला 8वा हप्ता यायला 2 दिवस सोडले आपण, म्हणजे उद्याचा आणि परवाचा, तर तुम्हाला हप्ता यायला सुरुवात होईल. अजून 28 फेब्रुवारीपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे हे जमा होतील, काळजी करू नका. बाकी तर येणाऱ्या काळामध्ये जे काही डिटेल असतील ते तुम्हाला मी देणारच आहे. तर ही होती सगळ्यात महत्त्वाची माहिती की ताई हप्ता कधी येणार आहे, हप्ता कधी येणार आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला सांगितली मी. आता दुसरा जो विषय आहे की ताई आम्हाला ऑगस्टमध्ये आम्ही फॉर्म भरलाय, आमचा फॉर्म अप्रुव्हल आहे पण आम्हाला पैसे आले नाहीत. तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की बऱ्याचशा प्रॉब्लेमवर सध्या सरकारचं काम चालू आहे. प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा आपण निकषावर सरकारचं काम सध्या चालू आहे. तुम्हालाही माहिती आहे की अगोदर जे निकष आपल्याला लावून दिले होते त्या अनुसार सगळ्यांचं म्हणजे सरकारचं सध्या काम चालू आहे. मी जास्त काही या ठिकाणी तुम्हाला बोलणार नाही, पण एवढं मात्र नक्की सांगणार आहे, जर तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज आलेला आहे बरोबर, आणि तुम्ही जर योजनेच्या अंतर्गत येता, म्हणजे तुम्ही जर पात्र आहात योजनेच्या, तर नक्की तुम्हाला या महिन्यामध्ये पैसे येतील. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाईक शेअर का करा सांगते, कारण तुम्ही आपल्या चॅनलवर राहिला पाहिजे आणि तुम्हाला पैसे जेव्हा येतील तेव्हा तुम्ही मला कमेंट सुद्धा करून सांगायचं आहे की पैसे आले नाही. बाकी कोणालाही अजून 1 रुपया आला नसेल आणि तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल तर अवश्य तुम्हाला ह्या महिन्यामध्ये पैसे येतील. त्यासाठी नियम अटी जास्त काही नाहीच आहे. तुम्हाला तुमचं अकाउंट आधार सीडिंग पाहिजे, तुमचा बँकेमध्ये KYC केलेलं पाहिजे, बरोबर. हा एक मुद्दा आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो मी तुम्हाला सांगितलेला आहे. बाकी सरकारकडून तुमचं अकाउंट DBT झालं ना की लगेच तुम्हाला पैसे येतात. त्याच्यामध्ये जो ऑक्टोबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरला त्यांनी सुद्धा काळजी करू नका. फॉर्म तुम्ही कधीही भरला असेल, मी आधी पण ते व्हिडिओ शेअर केले, तुम्ही कधीही फॉर्म भरला असेल ना, जर तुम्ही योजनेच्या पात्र आहात आणि तुम्हाला मेसेज अप्रुव्हलचा आलेला आहे, म्हणजे तुम्ही फॉर्म भरल्यानंतर सक्सेसफुली मेसेज आला, त्याच्यानंतर तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज आला असेल तर अवश्य तुम्हाला पैसे येतील. जर अप्रुव्हलचा मेसेज आला नसेल तर थोडं चिंता करण्याचं कारण आहे तुम्हाला, कारण जर अप्रुव्हलचा मेसेज आला नाही तर पैसे कसे येतील असंही होऊ शकतं ना. ते अप्रुव्हलचा मेसेज म्हणजेच तुम्ही योजनेच्या पात्र आहात असा त्याचा अर्थ होतो. तर येणाऱ्या काळामध्ये बघूया आपण असे जे जे कोणी आहेत ज्यांना अजूनही फॉर्म भरून 6 महिने झाले, 7 महिने झाले, 2 महिने झाले, 4 महिने झाले, अजून अप्रुव्हलचा मेसेजच आलेला नाही, म्हणजे आणखीन तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज आलाच नाही, तर त्यांनी नक्की अवश्य कमेंट करा, जेणेकरून आपल्यालाही समजेल की असे किती लोक आहेत, किती महिला आहेत अशा ज्यांनी त्यांना अजूनही अप्रुव्हलचा मेसेज आलेला नाही, बरोबर. तर हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता माझा, जे तुम्ही मला प्रश्न विचारलेले होते. बाकी इकडचे तिकडचे मुद्दे घेऊन मी बोलत नाही, कारण काय झालं माहितीये का, आता या योजनेवरती बरेचसे लोक व्हिडिओ बनवत आहेत, बरेचसे म्हणजे काही चुकीची माहिती देत आहेत, काही बरोबर माहिती देत आहेत. त्यामुळे मला आता असं वाटतंय की मी या योजनेवर व्हिडिओ बनवावा की नाही बनवावा, का बंद करावं या योजनेवर व्हिडिओ बनवायचं. कारण काय होतं, आपली माहिती खरी असते आणि लोकांना खरी माहिती आवडत नाही, त्यांना फक्त जे खोटी माहिती मिळते ना तेच आवडते. त्यामुळे मी विचार करते की मी ह्या योजनेवर मी व्हिडिओ बनवू का नको बनवू, म्हणून मी जरा थोडंसं थांबले आहे हे व्हिडिओ बनवायला, कारण खूपच चुकीच्या पद्धतीने या योजनेवरती जी आहे ती माहिती समोर देत आहेत लोक आणि लोकांना असं वाटतं की तीच माहिती बरोबर आणि म्हणून फार फार मोठा गैरसमज लोकांचा झालेला आहे. पण आपली माहिती खरी असते आणि मी आता म्हणजे माझं असं आहे की मी इकडची तिकडची माहिती उचलून तुम्हाला सांगतच नाही. जी माहिती माझ्यापर्यंत असते त्याच्यावरच मी बोलत असते नेहमी. हे तुम्हाला नक्कीच अवश्य माहिती आहे. परत परत तेच तेच बोलायला नको. बाकी तुम्हाला मी सांगितलंय 2 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. 2 दिवस म्हणजे 24-25 पासून साधारण तुम्हाला जे अपडेट आहे ते असे आहे की 24-25 पासून तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होईल. काळजी करू नका. आल्यानंतर पैसे तर मी सांगणारच आहे की पैसे येत आहेत, मग तेव्हा आपण पाहू की कुणाकुणाला पैसे आले कुणाला नाही आले. जास्तीत जास्त आपल्या या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपण आपल्याजवळ जी खरी माहिती आहे ती घेऊन सर्व महिलांपर्यंत पोहोचू आणि येणाऱ्या काळात सुद्धा आपण वेगळ्या वेगळ्या विषयावर आपल्याला बोलायचं आहेच. तर त्या संदर्भात आपली आजची माहिती होती. नक्कीच परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.